परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील दहा जिल्हा परिषद व वीस पंचायत समिती गणाच्या निवडणुकीची मागील पंधरा दिवसापासून निवडणूक बिगुल सुरू झालेली होती. दरम्यान महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर तसेच भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी आमदार विजय भांबळे, युवा नेते सुरेश नागरे यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि राष्ट्रवादी यामध्ये ही लढत सुरू होती. दरम्यान दहाची दहा जिल्हा परिषद व दहा वीस पंचायत समिती गणामध्ये दोन्ही पक्षांनी आपले प्रबळ दावेदार उतरलेले होते आणि या निवडणुकीदरम्यान आपण बघितलं तर खूपच अटीतटीची निवडणूक होण्याची शक्यता दिसत असतानाच आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहाच्या सुमारास Nathuram Maharaj I T I college या ठिकाणी सकाळी दहा वाजता मतगणना सुरू झालेली होती. दरम्यान या ठिकाणी दहा टेबलावर चौदा राऊंडमध्ये ही मतगणना पाच सर्कलची सुरू झालेली होती. जर यामध्ये आपण विचार केला तर सुरुवातीला ज्यावेळेस एक नंबरचा सर्कल म्हणून वझर सर्कल, वझर सर्कलचा या ठिकाणी निकाल आपल्या हाती आलेला आहे. त्यामध्ये वझर सर्कल असेल किंवा वझर गण असेल व गण दोन होते या ठिकाणी, तर वझर सर्कलमधून आपल्याला एक धक्कादायक निकाल बघायला मिळालेला आहे. त्यामध्ये भाजप पक्षाच्या अधिकृत उमेदवार असलेल्या वटाणे रोहिणी ज्ञानेश्वर या भाजप पक्षाकडून केवळ एक्केचाळीस मतांनी ते विजयी झालेले आहे. तर याच त्यांच्या विरोधामध्ये घुगे बाळासाहेब उर्फ रवींद्र आसारामजी यांचा या ठिकाणी निसटता पराभव झालेला आहे. तर या ग- गणामध्ये जर विचार केला आपण वझर गण, वझर गणामध्ये या ठिकाणी कांगणे मंडोदरीबाई माधवराव भाजप पक्ष, तर ममता मुरलीधर मते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ममता मुरलीधर मते यांनी दोनशे नव्याण्णव मतांनी विजय मिळविलेला आहे. तर या ठिकाणी कोरवाडी गणमध्ये पूजा संतोष ढोणे या भाजप पक्षाच्या या पण केवळ चौसष्ट मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. तर या ठिकाणी ढोणे पांडुरंग ज्ञानेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस यांचा या ठिकाणी धक्कादायक पराभव त्यांना सामोरे जावे लागलेले आहे. दुसरा सर्कल म्हणजे या ठिकाणी वाघ वाघी धानोरा, वाघी धानोराकडे संपूर्ण परभणी जिल्ह्याचे लक्ष लागलेले होते, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा उज्ज्वलाताई राठोड यांचे पतिदेव जे की या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रभाकर राठोड हे दमदार उमेदवार म्हणून त्यांची ओळख होती. मात्र या ठिकाणी रोहित नामदेव चव्हाण भाजप पक्षाचे यांनी धक्कादायक निकाल लावत या ठिकाणी त्यांनी विजय खेचून आणलेला आहे. केवळ सहाशे बहात्तर मतांनी भाजप पक्षाचे रोहित नामदेव चव्हाण यांचा विजय झालेला आहे. तर याच वाघी धानोरा सर्कलमध्ये आपण विचार केला तर अयोध्या किशोर खिस्ते या भाजप पक्षाकडून एकशे चौसष्ट मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. त्यांनी निर्मलाबाई ज्ञानेश्वर गायकवाड या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर भोसी गणामध्ये भास्कर रावसाहेब ठोंबरे जे की भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांनी दोनशे तीन मताने विजय प्राप्त केलेला आहे. तर बाबाराव दे बाबाराव दशरथराव ठोंबरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा त्या ठिकाणी पराभव त्यांना सामोरे जावे लागलेले आहे. दुसरा सर्कल जर आपण विचार केला सावंगी माळसा, सावंगी म्हाळसा याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते, कारण यंदा परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा एस सी कॅटेगरीच्या उमेदवाराकडे राहण्याची शक राहणार आहे. त्यामुळे या सर्कलकडे सर्वांचे लक्ष होते आणि या ठिकाणी भाजप पक्षाच्या लता विजयकुमार वाकळे या भाजप पक्ष पक्षाच्या अधिकृत उमेदवार यांनी चौदाशे पासष्ट मतांनी दणदणीत विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी वनिता रामराव उबाळे जे की माजी सभापती होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून, त्यांना धक्कादायक विजय खेचता आलेला नाही, त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला. विशेष महत्त्वाचा बाब सांगायची म्हणजे या ठिकाणी रामराव उबाळे यांचा सुरुवातीला देखील या जिल्हा परिषदमध्ये विजूदादा वाकळे यांनी पराभव केला होता आणि सलग या ठिकाणी ते नेहमीच विजय होत होते. मागची नगरपालिकेमध्ये त्यांची पत्नी देखील विजय झालेली होती. मात्र या ठिकाणी लता विजय कुमार वाकळे यांनी त्यांचा विजयाचा रथ रोखलेला आहे. चौदाशे पासष्ट मतांनी त्यांना पछाडी पिछाडी दिलेली आहे आणि या ठिकाणी वनिता रामराव उबाळे यांचा धक्कादायक पराभव मानला जात आहे. तर या ठिकाणी गणामध्ये जर विचार केला आपण तर सावंगी म्हाळसा गणमध्ये धम्मपाल भीमराव प्रधान भाजप यांचा एकशे बत्तीस मतांनी विजय झालेला आहे. त्यांनी ऋषभ आनंदराव खरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर अंबारवाडी गणामध्ये आशामती राजाभाऊ घुगे भाजप पक्षाच्या यांनी तब्बल अकराशे वीस मतांनी विजय प्राप्त केलेला आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भाग्यश्री अरुण घुगे यांचा धक्कादायक पराभव केलेला आहे. आडगाव बाजारमध्ये या ठिकाणी भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर देवराव गंगाराम कराळे यांनी या ठिकाणी आतापर्यंतच्या पाच सर्कलच्या ज्या निकाल आला त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतांची आघाडी घेऊन विजय प्राप्त केलेला आहे. त्यांनी छत्तीसशे ब्याऐंशी मतं घेऊन या ठिकाणी घवघवीत यश संपादित केलेलं असून त्यांनी माधव रंगनाथराव घोगरे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराचा दणदणीत पराभव केलेला आहे. तर याच आडगाव गणामध्ये अश्विनी बाळू दाभाडे जे की भाजप पक्षाचे आहे त्यांनी दोनशे चौऱ्याण्णव मतांनी या ठिकाणी शर्मिला उर्मिला रामनिवास शर्मा या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. तर इटोली गणामध्ये देखील या ठिकाणी एक विक्रमी मतांनी विजयी होण्याचा मान या ठिकाणी रंजना बालाजी सांगळे जे की भाजप पक्षाचे आहे त्यांनी घुगे स्वाती पांडुरंग राष्ट्रवादी काँग्रेस यांचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. पाचवा गण जे आहे तो म्हणजे या ठिकाणी भोगाव सर्कल. भोगाव सर्कलमध्ये काही दिवसापूर्वीच भाजप पक्षाकडून राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले कृष्णा कृष्णकांत मोरे यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते, कारण या सर्कलमध्ये सगळ्यांचे लक्ष लागलेले असतानाच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार कृष्णकांत शिवाजी मोरे यांनी एकोणीसशे सदोतीस मताने या ठिकाणी रवी बाबाराव मोरे जे की भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवाराचा दणदणीत पराभव केलेला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे या भोगाव गणामध्ये रामराव शेषराव हुलगुंडे जे की भाजप पक्षाचे होते त्यांचा पराभव या ठिकाणी अश्रुबा अमृता मोहिते जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहे त्यांनी पंधराशे एकोणनव्वद मतांनी त्यांना दणदणीत पराभूत केलेला आहे. मांदानी गणामध्ये या ठिकाणी दराडे सोनी माधव भाजप पक्षाच्या यांनी एकशे एकोणऐंशी मताने सविता सुभाष जाधव जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. दरम्यान या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या या पाच जिल्हा परिषद सर्कलमधील विचार केला आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एक, तर भाजप पक्षाने या ठिकाणी दणदणीत चार जागे चार सर्कलवर आपला विजय खेचून आणल्याचं दिसून येत आहे. दरम्यान पुढील गणना जे की आता सध्या घडीला I T I महाविद्यालयामध्ये सुरू असून निश्चितच या पुढचा भाग देखील आपल्या समोर आम्ही निश्चितच न्यू न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र ठोंबरे सोबत मी शेख अलीम, जिंतूर, परभणी.
सोबत.